नमस्कार, मी पाटलो पाटील, बांबू महान्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आज आपण कोकणातील बोरबेट आणि मानगा या ज्या बांबूच्या जाती आहेत, यातून शेतकऱ्याला चांगल्या प्रकारचे उत्पन्न मिळते, या संदर्भात सुहास मोरे यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत.
पर्यंत मानगा आणि बोरबेट अशी मिळून 7.5 ते 8 एकरला आपण लागवड केलेली आहे, पारंपरिक आणि आधुनिक पद्धतीने अशी दोन्ही संमिश्र अशी लागवड आपण केलेली आहे.
म्हणजे एकूण क्षेत्र तुमचे
हां, असे 3 ते 4 ठिकाणी आपली लागवड केली आहे. सलग जमीन नसल्यामुळे कुठे 2 एकर आहे, कुठे 2.5 एकर आहे, कुठे 3 एकर आहे, अशी चार ठिकाणी आपण लागवड केलेली आहे.
पण स्थानिक प्रजातीच आहेत.
स्थानिक प्रजातीचीच लागवड केलेली आहे. मी सुहास मोरे, कोळवणखडी, तालुका राजापूर, जिल्हा रत्नागिरी. आम्ही या ठिकाणी मानगा आणि बोरबेट या जातीची लागवड केलेली आहे. ही आमची मानगा जातीची लागवड आहे. या ठिकाणी 2.5 एकरला या ठिकाणी आम्ही मानगा जातीचा बांबू लावलेला आहे 10 वर्षापूर्वी आणि चांगलं उत्पन्न आम्हाला यापासून मिळते.
या शेतातून चांगलं आहे.
चांगल्या चांगल्या पद्धतीचं स्थानिक बांबू आहे आणि व्यापारीसुद्धा येऊन जागेवर येऊन तो विकत घेऊन जातात.
चांगली गोष्ट आहे सर.
10 वर्षापूर्वी या बांबूची लागवड या ठिकाणी आपण केलेली आहे आणि 4 ते 5 वेळा यातून कटिंग आपण करून पाठवलेला आहे माल, म्हणजे बांबू.
यातून
आणि चांगल्या पद्धतीचे असे जोमदार कोंबसुद्धा या ठिकाणी आलेले आपल्याला दिसतात.
बरोबर, या वर्षी आलेले आहेत नवीन.
हा, नवीन आलेले कोंब आहेत.
चांगले आहेत. हा पण नवीनच आहे ना सर?
हो, आपण नवीन आहे.
हा यावर्षीच आलेला आहे.
यावर्षी आता आलेला आहे. एक 15 दिवसापूर्वी आलेला कोंब आहे हा.
हे कशासाठी काढले सर हे बांबू?
हे आपल्या नर्सरी स्टिक म्हणून किंवा आपण जी झाडाची लागवड करतो, काजू, आंबा, त्याला आधार देण्यासाठी आपण हा ज्या वेळेला रोप लावतो त्यावेळेला आम्ही यावेळी खैराची लागवड करणार आहोत आणि त्याला सपोर्ट देण्यासाठी ही काठी काढलेली आहे आम्ही.
ज्यावेळी रोप लावतो त्यावेळी.